या टीव्हीवर एक बी चालतून नाही माझ्यासाठी चांगलं. आई, रिमोट दे बरं मला चॅनल बदलायचं. दे मला रिमोट आणून पटकन. हे चालतून नाही आवडलं मला. दे लवकर रिमोट आणून, दुसरं लावतो मी.
अरे तू बसेल बिशेल असेल तिच्यावर पाय एकदा तू बरोबर. उठ एकदा तिथून, तिथं पाय खाली. मला नको मागू ते रिमोट. आईला आवाज देते मी. आई, एकदा रिमोट दे बरं याला पाहून. या पोराला याला जमतच नाही कार्टून शिवाय. दे बरं पटकन पाहून.
अव तिथंच असं रिमोट, पाय ना तू बरोबर. का व बबीते, तुला अचानक ताप कशी आली होती व? थंडी ताप आणि आता काहीच नाही, तू मस्त टीव्ही पाहायला लागली. हा, अशी ताप कशी आली बाई तुले?
हो आई, अचानकच आली होती मला थंडी ताप. त्या कुरडया पाहून. मग काय करू, त्या कुरड्याचं लय टेन्शन आलं होतं मला. आणि इतकं दणके कोण घेईल, त्याच्यापेक्षा मग तापच आणली बाई मले. म्या म्हणलं ताप ये लवकर. <laughs>
काय दणके होते बाई, तुम्ही दोघी सासू ना होता करायले. काय दणके होते, दोघी मिळून केले असतात लवकर झाले असत्या. आता त्या बाईला किती काम पुरते. नाटकं केले म्हणती, शोभते का हो तुला असं?
हो आई, त्या कुरडया नाही पुरत मले. मले नको सांगू, मला वास येते त्या गव्हाचा आणि चिकाचा आणि फिकाचा आणि म्हणून मी इकडं आले, मला ताप आली म्हणून. आता मला तू मुकट्यानं राहू दे ना, तू नको ना माझ्या मागं टुमकी लावत जाऊ. चुप बस आता तू. मला खिचडी करून आण, आता मी बिमार आहे ना, मला मस्त डाळ खिचडी करून आण बरं. जाय बरं तू लवकर आण, मला लय भूक लागली.
अव असं कोण पाहिलं तुले बसेल बिशेल मस्त टीव्ही पाहत, रिकामं व्हायचं. आपलं का लांब नाही ना, आपण गावातल्या गावात आहे. म्हणून म्हणलं कमीत कमी नाटकं केले तर आता झोपून तरी राय. कोणी पाहिल खिडकी खिडकीतून तर जाईल त्या घरी सांगायला.
बर झोपते मग मी आता. जाय बरं या पोट्ट्याला एकदा रिमोट पाहून दे आणि मला खिचडी कर तू, जाय.
आई, म्हणजे तुला ताप नव्हती आली तर नाटकं केले ते? हा.
चुप बस रे तू, मला तापच आली होती, मी कशाला नाटकं करू? पाय मुकाट्यानं टीव्ही.
आता किती दिवस राहणार आहे तू इथं?
आता कुरड्याला जेवढे दिवस लागतील तेवढे दिवस मी इथंच, तू नको टेन्शन घेऊ बरं त्याचं.
बरं बाई राय, फक्त सावध राय आता. जर तो नाटकं पकडले गेले तर अवघड व्हायचं.
हो ना.
निर्मला ताई, झाले का व काम धंदे? आलो आम्ही तुमच्या घरी.
निर्मला बाई का घरात घुसल्या हो? निघता का नाही बाहेर? निघा पटकन, आम्ही आलो नाही तर.
चला व, कुरड्याला उशीर होईल, चला लवकर.
थांबा ना हो बाय, हो मी एकटी आहे आता घरात, मग काम पुरते ना मला, थांबा जरशाक. अहो चला ना हो लवकर, मग मग करा ना ते काय करायला लागलं तर आधी आम्हाला बोला ना. बोल बरं गंगू, तू लयच गडबड लावते इकडे बाई, बायाच्या मागं लयच तडतडी आहे तू. का म्हणती बोल बरं, सगळ्या जणी आल्या तुम्ही, कुरड्या घालायचे मला माहिती आहे, पण अजून इतक्या सकाळी मी सून गेली आता गावाला, मग मलाच करणं लागते काम, म्हणून मला उशीर झाला जरा. गावाला कशाला गेली ती? तिचं घर तर इथंच आहे, तिचं माहेर इथं आहे, घर इथंच आहे, मग कुठे गेली ती? आताच आली होती 2 दिवसांनी.
अहो बाई, तिला कोणची नवीन बिमारी आली, कुरड्या व्हायरस म्हणतात त्याला, कुरड्या व्हायरस. तसं झालं तिला. मग ती गेली तिच्या माहेरी. डॉक्टर म्हणे इले माहेरी पाठवा आधी, कुरड्या घालायच्या तर इले माहेरी पाठवा, नाही तर लय अवघड होईल. मग बाई आम्हाला भीती वाटली ना, म्हणलं रिकामं काम व्हायचं, लेकरा बाळाची ती जायची वरी गिरी मेली मेली तर काय करता, म्हणून पाठवली बाई भीती भीती ना आम्ही. अशी कोणची बिमारी बाई आम्ही तर नाही ऐकली व कधी, आयुष्य गेलं आमचं पण अजून नाही ऐकलं आम्ही.
मग आता चांगली आहे का तुमच्या सुनाची तब्येत ताई?
अहो काय झालं तिले, चांगलीच असणार बहुतेक. मला तर वाटते ती कुरड्यानं भिवून गेली बाई. <laughs> काय करते, जाऊ दे आता, हाय आपण करणार, जोरक होते तेवढं करायचं काय आहे. नंतर ते खातात का काय करतात आपण कोणा पाहिलं, पण आपण आहे तर करून खाऊ घालू त्याला, आहे का नाही? नाही, मला मला बी वाटते तुमची सून जरा नाटकीची बाई, काम चोर आहे ती. मला बी वाटते ती कुरड्यानं पळून गेली ती, तिला वास बी ते असेल ना याची कचा बिकाचा, चांगल्या माणसाचं तर डोकं उठते त्या वासानं, ती त्यांनाच पळून गेली बाबा, इले दणकी आहेत म्हणून गेली असेल ती.
अहो काही बी म्हणता का हो बाया, हो खरंच आला असेल ते व्हायरस, नाही तर तसा आपल्याला काय माहिती, आजकाल काही होऊन राहिलं.
हो नंदा, तसं बी होऊ शकते, येऊ शकते व्हायरस, येऊ शकते. जाऊ दे, आपण करू पटकन काम आपलं. का व निर्मला ताई, कुरड्या कुठं घालायच्या व?
त्या पूर्णीला काही समजतच नाही का हो पूर्णे, कुरड्या घरात घालतात का दारात घालतात व? गच्चीवर घालतात ना गच्चीवर. तुला डोसकच नाही राहिलं वा, म्हातारी होत आली तरी बी.
अहो हो, मला कळते ते, पण या निर्मला ताईला वरी गच्चीवर येता येणार नाही ना, त्याचे पाय दुखतात ना, बसता येत नाही, म्हणून म्हणलं म्या.
अहो बाय हो, त्याचं तुम्ही नका टेन्शन घेऊ, मला बसता येते आणि उठता बी येते, अजून काय मी म्हातारी नाही झाली.
हो मग चला सांगा ना कुठं घालायचं तर.
तुमच्या एखादीच्या डोक्यावरचे केस काढा, टक्कल करा आणि तेल बिल लावा, मस्त चोपडा करा, तिच्यावरच घालू आपण कुरड्या. येड्या डोसक्याच्या बाया हो, तुम्हाला समजत नाही का हो, कुरड्या गच्चीवर घालत असतात म्हणून गुच्चीवरच घालू ना आपण, का नियम बदलले यंदा?
गंगूच्या डोसक्यावर घाला मग, तिले लवकर कुरड्या वाळवायचं बी काम नाही राहणार, तिचं डोसकं कधी बी गरम असते. <laughs> गंगू घालू दे हा, त्या डोसक्यावर घालू दे.
अव नंदे तू चुप बस ना वा. म्हणते की मग मी चबरी आहे बोलते अशी करते, मग तुम्ही माझ्या शेपटीवर पाय देता ना म्हणून मी तशी करते. मला जास्त बोलत जाऊ नका, तुम्ही कामाशी काम ठेवता बरं.
कुठे आहे व तुझी शेपटी? दिसून नाही राहिली, कुठे आहे? घरी ठेवली का काय? आण मग घरून जाय.
सांगू का तुला मी कुठे ठेवली शेपटी तर? हा? सांगू का लगे? तपली बापा गंगू इले शांत करणे. पुणे जा पटकन, थंड पाणी आण, थंड पाणी आण, जा लवकर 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 लवकर. आवा गंगू काय बोलायला लागली, चाल ना पटकन, आपल्याला जायचंय. दोघे जणी काय बोलायला लागले हो तिकडं, चला लवकर आणा तुमचं घरून सामान बरं, आणि गच्चीवर घेऊन चला, गप्पा करून राहिल्या. आणि तुमच्या घरचे गंज बिंज आणा, माझ्या घरचे गंज खराब झाले, माझ्या सुनानं आपटो आपटो खराब करून टाकले सगळे. तुमच्या घरचे चांगले असतील तर आणा बरं ते गंज, तेल, मीठ, चीक झाले हाटायला गंज, सोऱ्या, अजून सगळं आणा. डबल जायचं काम नाही पडलं पाहिजे घरी, तीनदा तीनदा जरा घालू नका, सगळं आणा, जा बरं पटकन.
हो जातो आम्ही, लगेच घेऊन येतो. तर तुम्ही करा तुमचं राहिलेलं काम, आम्ही येतो लगेच.
का हो बाय हो, पण ह्या बाळा असं करून राहिलं हो. काल तर पाऊस झाला म्हणतात काही ठिकाणी, मग कसं करायचं हो आपण? आपल्याला जरा भीतीच वाटून राहिली बाई, नेहमी दरवर्षी पगडा करावून पाणीच येते कुरड्याच्या वेळेस. पा बरं तुमच्या मनानं काय विचार करून पा बाई, काय सांगावं मी आता.
हो बाय हो, म्या बी टीव्हीत बातम्या पाहिल्या, मला बी असंच समजलं की वातावरण लय खराब आहे, काही ठिकाणात तर विजा बी झाल्या आणि पाणी बी झालं बाई. काय करायचं आता, तुमचा निर्णय करा बाई, काय करायचं तर, नाहीतर रिकामी जानगिरी.
हवा नाही येत पाणी, तू नको टेन्शन घेऊ त्याचं. नाही येत पाणी, करू आपण आजच करून टाकू, जाऊ दे. कधी होतात व माया साऱ्या सकाळचं तोंड घातलं याच्यात, पण अजून महिना उरकेनत नाही. काय झालं तर कोणाचं तोंड पाहिलं सकाळी सकाळी तर?
अहो, कोणाचं तोंड कशाला पाहायचं, काम लागते. कामच असं आहे बाई किचकट, लय किचकट काम आहे. एकटीचं लाग नाही या कामाले. म्हणून तर बाया एकट्या असल्या की करतच नाही या कुरड्या आणि फुरड्या.
हो ना बाई, लय दणके येतो माया या कामाची. मला तर लय जीवावर आला आज, मी हातपाय दुखा लागले.
आवा झाला आता, थोडंसंकच राहिलं. त्या दोघीची खाटायला लागल्या तर आपण करून घेऊ. थोडंसंकच राहिलं ना, थांब जशी, मग आरामच कर. गंगू कुठं गेली ही अचानक सोरा टाकून? गंगू कुठं गेली व तू सोरा टाकून अचानक?
हवा तू पण पळवा तिथून. माळ्या आहे माळ्या, लय मोठा माळ्या पाहिला मी म्हणून आली. लय मोठा वाण रे, निघ तू तिथून पटकन निघ, नाही तर तुला माराल ते.
माळ्या कुठे आहे? कुठे आहे माळ्या? कुठे आहे?
हवा निघ पटकन, तुला माराल ते. ते माग माळ्या माळ्या नको करू, पटकन निघ, पटकन निघ. बाई त्या कुरड्या फुरड्या मरू दे तिकडे, डबल करू आपण, पण आपल्याला मारलं काय करतील? दे ठेवून ते, पटकन ये इकडं.
राम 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 राम. बाय माकड आलं हो बाई. बाय हो, बाय हो, माकड आलं, माकड तोंडाच्या. बाय हो, मला एकटीला सोडलं का हो? भीक माग्या हो, बाय हो. हा, बाय हो, बाय हो, तुम्हाला लाजा वाटत का हो? मला एकटीला सोडलं का हो? या हो, या हो, वाचवा हो मला, या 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 लवकर.
अहो तिथं थोबाड इतकं नको बसू, तू निघ ना मग, लवकर ये लवकर, माराल ते माराल तुला, लवकर ये. बाई पहिले एक होता, आता दोन आले माकडं, मोकाटे माकडं गावानं मरतात, जगू देत नाही सुकानं, बायला कुरड्या घालू देत नाही, तिच्यावर येऊन बसतात भीकमागे. हाय सुक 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 सुक, निघ इथून, निघ इथून, निघ इथून. हा बोलू नका त्या माकडाला, जाता खातात ते, एखादीच्या गळ्यात लटकल बरं तर आपण चाल. राहू द्या, खाल्ल्या तर खाऊ द्या त्या कुरड्या, दुसऱ्या करू आपण, बोंबलू नका फक्त.